नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. सगळ्यात आधी मला आपल्या सर्वांचे आभार मानायचे आहेत की आपण पुणे ते नरसोबाच्या वाडीला जो मी ब्लॉग केला होता 2 महिन्यापूर्वी, त्याला जो प्रचंड प्रतिसाद दिला त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून आभार आहे. खूप खूप धन्यवाद. मला अपेक्षित नव्हतं की लोकांना इतकं आवडेल ते. इतके छान कमेंट्स केले लोकांनी, सगळ्यांनी त्याच्यात माहिती दिली, मला नवीन मार्ग सांगितले. त्यानंतर मी गेलो नागपूरला. नागपूरची सिरीज आत्ता सुरू आहे. नागपूरमधून मी पुढं खरं तर उज्जैन, ओंकारेश्वर, मांडू, माहेश्वर या ठिकाणी गेलो आहे. तो व्लॉग मी नागपूरच्या सिरीजमधनं कंटिन्यू करणार होतो. तिथून आल्यानंतर मी म्हणजे मला योग आला तो श्री नरसोबाच्या वाडीला जाण्याचा. आणि यावेळेस जाताना मी विचार केला की मागच्या वेळेस ज्या मार्गानं गेलो त्या मार्गाच्या ऐवजी जो जुना मार्ग आहे म्हणजे पुणे बेंगलोर महामार्ग, जिथून आपण सर्वजण नेहमी जातो, तर त्या मार्गाची आज परिस्थिती काय ते तर पाहावं. म्हणून आज मी आणि अतुल दादा आम्ही पुणे ते नरसोबाची वाडी जायचा म्हणजे जुन्या मार्गानं आम्ही जात आहोत आणि या मार्गाची अवस्था परिस्थिती आपल्याला दाखवण्यासाठी हा व्लॉग करतोय. त्याचसोबत ह्या व्लॉगमध्ये आज आपण जाणार आहोत ते औदुंबरला, श्री क्षेत्र औदुंबरला. तर माझ्यासोबत आपण पुणे ते औदुंबर आणि नरसोबाच्या वाडीला यावं. चला तर मग आमच्या या प्रवासात. धन्यवाद. सुप्रभात, गुड मॉर्निंग, नमस्कार. सकाळचे 6 वाजलेत आणि मी आणि अतुल दादा आता
कात्रजचा बोगदा ओलांडून आम्ही पोचलोय ते खेडशिवापूर टोल नाक्याला. साधारण 6:15 वाजले होते. खेडशिवापूर टोल नाका ओलांडून आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. मित्रांनो, आजचा वार गुरुवार आहे. गुरुवारचा आम्ही निघालोय, त्यामुळं रस्त्यावरती वर्दळ तशी त्या मानानं कमी आहे. आज ढगाळ वातावरण होतं, पण पाऊस असा आम्हाला कुठेही लागला नाही. थोड्याच वेळात आम्ही खंबाटकीचा जो घाट आहे त्या घाटात आलो. आज गर्दी नव्हती, त्यामुळं खंबाटकीचा घाट देखील आम्हाला पार करायला फारशी काही अडचण किंवा फार वेळ लागला नाही. खंबाटकीचा घाट जेव्हा आपण ओलांडतो, म्हणजे तिथून मग आपण खाली पोचतो ते वेळगाव जे आहे, वेळू गावाच्या इथनं मग आम्ही आता तिथून जाईपर्यंत आम्हाला 7 वाजले होते.
आज एक गोष्ट झाली होती की आजचा प्रवास आम्ही पुणे बँगलोर हायवेवरनं करायचा आहे हे ठरवलेलं होतं. त्यामुळं मी काल रात्रीच गाडीत डिझेलही भरून ठेवलं होतं, कारण मागच्या वेळेस नरसोबाच्या वाडीला जाताना खेडशिवापूरच्या इथं मला डिझेल भरायला बराच वेळ गेला होता, साधारण 20 एक मिनटं गेले होते. आणेवाडीचा टोल नाका क्रॉस करून आम्ही सातारा शहर ओलांडून पुढे आलो. आता इथून मित्रांनो आपल्याला खरा प्रवास जो सुरू होतो, रस्त्याच्या महामार्गाची जी माहिती द्यायची ती इथून द्यायची आहे, कारण सातारा शहरानंतर अजिंक्यतारा साखर कारखाना जेव्हा आपण ओलांडतो तिथून रस्त्याच्या रुंदीकरणाची कामं सुरू आहेत. बऱ्याच भागात रस्ते चौपदरी झालेले आहेत, पण ते पॅचेसमध्ये आहेत, म्हणजे ठराविक टप्प्यांमध्येच ते झालेले आहेत. एखादा टप्पा अर्धा एक किलोमीटरचा असतो, तो ओलांडला की परत पुन्हा जुना रस्ता येतो जिथं कामं सुरू आहेत, रस्ता डाव्या बाजूला खोदलेला असतो. त्यामुळं या संपूर्ण प्रवासात म्हणजे सातारा ते कराड यामध्ये बरेच डायव्हर्जन आहेत. आपल्याला मध्येच महामार्ग सोडून डाव्या हाताला उतरून सर्व्हिस रोड घ्यायला लागतो, परत थोड्या वेळात आपण पुन्हा महामार्गावर येतो. असा हा खेळ सुरू आहे. सातारा ते कराड या दोन शहरांच्या मध्ये खूप मोठ्या प्रमाणात ही कामं सुरू आहेत, त्यामुळे कदाचित आपल्याला काही ठिकाणी वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. कारण काय होतं, जर अवजड वाहनं अशी समोर आपल्यासमोर असतील तर आपल्याला त्यांना ओलांडून पुढे जाणं थोडं अवघड जातं आणि मग आपल्याही वाहनाचा वेग कमी होतो. अशातच आम्ही उमरजपाशी पोचलो. उमरज ओलांडून आम्ही पुढे निघालो ते कराडच्या दिशेला. साधारण 8:15 8:20च्या दरम्यान आम्ही कराडच्या अलीकडचा जो टोल नाका आहे तिथं पोहोचलो होतो. म्हणजे पुण्यापासून 2.25 तासात आम्ही आत्ता कराडच्या जवळ आलो होतो. टोल नाका ओलांडून साधारण पुढच्या 15 ते 20 मिनिटात आम्ही कराड शहरात दाखल झालो. म्हणून मग आम्ही हॉटेल संगममध्ये आज ब्रेकफास्ट करायचा निर्णय घेतला.
ब्रेकफास्ट झाला आणि आता आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. आता खरी काळजी होती ती इथून आमचा प्रवास किती वेळ आणि कसा होतोय तो, कारण कराड शहरापासून 5 किलोमीटर पुढं जे अंतर आहे ह्या संपूर्ण पट्ट्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात हायवेवरती कामं सुरू झालेली होती आणि मागच्या वेळेस हाच टप्पा पार करताना आम्हाला प्रचंड वेळ लागला होता, प्रचंड ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. आपल्या सर्वांचाही साधारण असाच अनुभव असेल पूर्वीचा. आज मात्र इथून जाताना मला सुखद आणि आश्चर्याचा धक्का बसला, तो म्हणजे ज्या वेगानं हा पूल वरती उभारलेला आहे, वरती आलेला आहे, ते पाहता मला तरी असं वाटतंय की पुढच्या वर्षभरामध्ये कदाचित हा संपूर्ण पूल आपल्या लोकांना सर्वांना वापरण्यासाठी उपलब्ध होईल. आणि आत्ता त्यामुळेच मला कराड शहरातून बाहेर पडायला वेळ लागला नाही, मी खूप लवकर कराड शहरातून पुढे आलो. मित्रांनो, कराड ते पेठनाका हे अंतर साधारण 24-26 किलोमीटरचं आहे आणि हे अंतर पार करण्यासाठी आज मला 35 ते 40 मिनिटाचा अवधी लागला. आणि थोड्याच वेळात मी पोचलो ते पेठनाक्याजवळ. पेठनाक्याला मुख्य पुणे बेंगलोर महामार्ग सोडून डाव्या हाताला आपल्याला वळायचं असतं, म्हणजे सर्व्हिस रोडवरती, आणि तिथून साधारण एक 300 मीटर गेल्यावरती चौकातून आपण डाव्या हाताला वळतो, तो रस्ता थेट जातो इस्लामपूरमध्ये. पेठनाका ते इस्लामपूर साधारण 7 किलोमीटरचं अंतर आहे, 7 ते 8. पण लक्षात ठेवा, रस्ते छोटे आहेत. आणि हा जो रस्ता आहे आता म्हणजे पेठनाका ते सांगलीपर्यंतचा, हा रस्ता आत्ता अत्यंत खराब अवस्थेत आहे. खराब यासाठी म्हणतोय कारण आपण महामार्गावरनं येतो, आतमध्ये वळतो, तो हा पूर्ण खडबडीत आहे. या रस्त्यावरती आत्ता बऱ्याच ठिकाणी कामं सुरू आहेत. मला अशी माहिती मिळाली की हा जो रस्ता आहे इस्लामपूर सांगली दरम्यानचा, या रस्त्याच्या चौपदरीकरणाची मंजुरी मिळालेली आहे आणि आता चौपदरीकरणाच्या कामांना जोरदार सुरुवात झालेली आहे. त्यामुळे येत्या काळात ॲटलिस्ट येत्या वर्षभरात तरी किंवा वर्ष 2 वर्षात या रस्त्यावरती प्रचंड प्रमाणात कामं सुरू असणार आहेत. तर ह्या मार्गाने आपण औदुंबरला येणं टाळावं किंवा नरसोबाच्या वाडीला येणं ह्या मार्गाने येणं टाळावं किंवा येत्या काळात या रस्त्याची माहिती घेऊन मगच इथनं प्रवास करावा. इस्लामपूरपासून थोड्याच अंतरावरती आम्ही पोचलो आष्टा शहराच्या अलीकडे. आष्टा शहराच्या अलीकडे डाव्या हाताला आपल्याला वळायचंय ते भिलवडीच्या दिशेला आणि ह्या चौकातून जसं आपण डाव्या हाताला वळतो तसं आपल्याला हा समोर भव्य मोठा डांबरी रस्ता आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आष्टा ते औदुंबर हे अंतर साधारण 12 किलोमीटर आहे.
रस्ता इतका सुरेख आहे की हे अंतर आपण अवघ्या 15-1 मिनिटात आपण पूर्ण करतो. म्हणूनच माझं मत असं राहील, जर आपल्याला औदुंबराला यायचं असेल तर आपण साताऱ्यामधून रहिमतपूर, पुसेसावळी, विटा आणि तासगावमध्ये आल्यानंतर मग औदुंबराला यावं, पुणे बँगलोर हायवेवरनं येऊ नये. मुख्य रस्त्यापासून साधारण 1 किलोमीटर आतमध्ये आपण येतो ते औदुंबर गावामध्ये. गाव छोटं आहे आणि त्यामुळंच मंदिराच्या अलीकडेच रस्त्यावरती डाव्या बाजूला मला गाडी लावायला जागा मिळाली, म्हणून आम्ही तिथं गाडी लावली. औदुंबरात दाखल झालो तेव्हा वाजले होते 10:30 10:45 झाले होते. ही समोर जी कमान दिसते त्या कमानीतून आपण आत येतो. आत आलो की इथं एक 20-25 मोठी वाहनं लावण्याइतपत जागा आहे. मित्रांनो, मागच्या वेळेस मी नरसोबाच्या वाडीला आलो होतो तेव्हा श्री क्षेत्र औदुंबराला मला येणं झालं म्हणजे जमलं नव्हतं. आज बऱ्याच महिन्यांनी आलो आहे तेव्हा एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे हे वरती हे जे आच्छादन टाकलेलं आहे हे खूप महत्त्वाचं होतं आणि हा निर्णय इथल्या प्रशासनाचा खरंच चांगला आहे, कारण वयस्कर लोकांना उन्हात पावसात हा घाट उतरून, या पायऱ्या उतरून मंदिरापर्यंत चालत येताना उन्हात आणि पावसात त्रास होतच असतो. आता हे आच्छादन टाकल्यामुळं हा त्रास होणार नाही. पायऱ्या उतरून आपण खाली येतो, ते समोर दिसतं ते कृष्णामाईचे सुंदर दर्शन. हा सुंदर घाट आहे. पावसाळा सुरू झाल्यामुळं नदीलाही बऱ्यापैकी आता पाणी होतं. आणि इथं आपण आपले पाय धुवून प्रवेश करतो ते मंदिर परिसरात. मंदिराचा हा परिसर खूप सुंदर, स्वच्छ आणि मोठा आहे. मंदिराचा आकार तसा छोटा आहे, कारण मुख्य गर्भगृहाच्या समोर असलेला सभामंडप हा साधारण एक 25-50 लोकांना सामावून शकेल इतकाच आहे. तो खूप सुंदर आणि स्वच्छ ठेवला आहे. त्याचसोबत इथं आपल्याला श्रीगुरूंचे दर्शन हे खूप जवळनं घेता येतं.
नदीच्या पलीकडच्या तीरावर जे दिसतंय ते आहे भिलवडी आणि भिलवडी गावातलं हे जे देवीचं मंदिर आहे, या देवीच्या मंदिराचा एक संदर्भ गुरुचरित्रात पण सांगितलेला आहे. मित्रांनो, मंदिराचा हा जो भाग आहे, हा जो मोठा वृक्ष दिसतो, या वृक्षाखाली दुपारी जेव्हा प्रसाद वाटप होतो तो प्रसाद खायला एक वेगळा आनंद असतो. उन्हाळ्यात तर अजून छान वाटतं या वृक्षाखाली बसून प्रसाद खाताना. गुरुमाऊलींचं दर्शन खूप छान आम्हाला मिळालं. आता मी आणि अतुल दादांनी इथून पुढं आता नरसोबाच्या वाडीला जायचा निर्णय घेतला. म्हणून मग आता गाडीपाशी आलो, गाडी वळवली आणि आता आम्ही इथून निघालोय औदुंबरमधून ते सांगलीच्या दिशेला. कारण मित्रांनो, आपल्याला जर नरसोबाच्या वाडीला जायचं असेल औदुंबरमधून तर आपल्याला आधी सांगलीत जावं लागतं आणि मग तिथून नरसोबाची वाडी. औदुंबर ते सांगली हे साधारण 25-26 किलोमीटरचं अंतर आहे. मगाशी आपण ज्या कमानीतून आतमध्ये आलो होतो त्याच मार्गावरती कमानीतून बाहेर पडलं की आता आपल्याला डाव्या हाताला वळायचं आहे. उजव्या हाताला राहतं आष्टा इस्लामपूर, डाव्या हाताला आपण वळतो ते तासगाव, भिलवडी तासगावच्या दिशेला. कृष्णा नदीवरतीच हा जो पूल आहे, या पुलाच्या दोन्ही बाजूला असलेले जे घाट आहेत ते घाट पण खूप सुंदर आहेत, खूप प्राचीन आहेत. हा पूल आपण जेव्हा ओलांडतो, हा पूल ओलांडून आता आपण खऱ्या अर्थाने पोचतो ते भिलवडी गावात. भिलवडीमधनं पण एक पूल आहे, तो उतरून त्या पुलाच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे आणि मग तिथून काही अंतर आपण जेव्हा पुढे जातो तर एक रस्ता डाव्या हातानं तो जातो तासगावमध्ये आणि उजव्या हाताला आपण सांगलीच्या दिशेला वळायचं आहे. हा जो रस्ता आहे हा खूप सुंदर रस्ता आहे. म्हणजे दुतर्फा या रस्त्यावरती शेती आहे, रस्ता छोटा आहे, तुरळक वाहतूक असते, पण खूप सुंदर रस्ता आहे. या रस्त्याला भिलवडी सांगली रस्ता असंही म्हणतात आणि या रस्त्यावरनं आपण पोचतो ते वसगडे या गावात. आता इथून या रस्त्यानं अगदी सरळ म्हणजे कुठेही न वळता आपण थेट पोचतो ते सांगलीमध्ये. आपल्याला आधी सांगली बायपास जो रस्ता आहे तो ओलांडायचा आहे. म्हणजे हा जो आडवा रस्ता आहे हा सांगली बायपास रोड आहे, हा ओलांडून आपण सांगली शहरात दाखल होतो.
आणि मग पुढे आपण काही अंतर गेल्यावरती आपल्याला समोर येतं ते सांगलीचा ST bus stand. सांगलीच्या ST bus स्टँडपासून साधारण 20 ते 21 किलोमीटर अंतरावरती नरसोबाची वाडी आहे आणि इथून आपल्याला भरपूर बसेस वगैरे किंवा रिक्षा पण उपलब्ध आहेत. आपण तिथून सांगलीतून रिक्षा किंवा बसनं पण वाडीला येऊ शकता. हे 21 किलोमीटरचं अंतर पार करायला आपल्याला साधारण एक पाऊण एक तास लागतो. आम्ही पण एक पाऊण तासात नरसोबाच्या वाडीत दाखल झालो. नरसोबा वाडीमध्ये दाखल होताना नरसोबावाडी ग्रामपंचायतीचा आपल्याला 50 रुपये गाडीसाठीचा प्रवेश शुल्क भरायचा असतो. पण एक गोष्ट चांगली आहे, इथं 50 रुपये घेतल्यानंतर एक दुमजली वाहनतळ व्यवस्था इथं उभारण्यात आली आहे. इथं आपल्याला आपली गाडी व्यवस्थित लावता येते. आम्ही पण गाडी पार्किंगमध्ये लावली, खाली उतरलो आणि आता मंदिराच्या दिशेनं जायला निघालो. गुरुवारचा दिवस होता. आम्ही पोचलो तोपर्यंत आता साधारण 12 सव्वा बारा झाले होते. मंदिर परिसरात बरीच कामं सुरू आहेत आत्ता. आपण जसं पायऱ्या उतरून खाली येतो मंदिर परिसरात, पूर्वी समोर इथं एक तात्पुरता मंडप होता ज्याच्यात आपल्याला बसता येत होतं. आत्ता तसं नाही आहे, तो मंडप हटवण्यात आलेला आहे आणि इथं विविध प्रकारची कामं सुरू आहेत. त्यामुळं आपल्याला दर्शन घेऊन मंदिराच्या मागे जाऊन बसावं लागतं. मी आणि अतुल दादा पायऱ्या उतरून खाली आलो. मग डाव्या बाजूनं आपल्याला जी दर्शनाची जी रांग आहे, इथं दोन प्रकार आहेत. आपल्याला मुखदर्शन घ्यायचं असेल तर ते खालूनच घेता येतं, पण गाभाऱ्यापाशी जायचं असेल तर हा जो जिना केलेला आहे त्यांनी, ह्या वरच्या जिन्यावरनं आपल्याला गाभाऱ्यापर्यंत जाता येतं. आम्ही पोचलो त्यावेळेस माऊलींच्या मुखवट्याची सजावट सुरू होती. थोड्याच वेळात पादुकांचं दर्शन घेतलं आणि मग समोर जो नवीन आता हा कट्टा उभारण्यात आलाय तिथं आलो. हा परिसर आता खूप मोठा वाटतो. मंदिराकडं खूप छान आपल्याला पाहता येतं. फक्त एकच गोष्ट आहे की इथं आता बसता येत नाही. उन्हाळ्यात पावसाळ्यात इथं थांबता येणार नाही आहे. त्यामुळं लवकरात लवकर इथं जर का वरचं आच्छादन टाकण्यात आलं तर भाविकांची खूप मोठी सोय होईल यामुळे.
कारण पावसाळ्यात तर इथं थांबता येणार नाही, तसंही पाण्याची पातळी वाढलेली असते, पण उन्हाळ्यात मात्र भाविकांना या रणरणत्या उन्हात इथं थांबावं लागणार नाही. मंडळी, आता मुख्य विषय म्हणजे पुणे ते नरसोबाची वाडी कोणत्या मार्गे प्रवास करावा. तर माझं वैयक्तिक मत आता असं आहे की पुण्याहून नरसोबाच्या वाडीला जर येणार असाल तर आता तरी पुणे ते सातारा, सातारा रहिमतपूर, पुसेसावळी, विटा, तासगाव, मिरज आणि मग नरसोबाची वाडी हा मार्ग उत्तम वाटतो. एकतर त्यात वेळेची बचत होते आणि पैशांची पण बचत आहे. पुणे ते कराड आपण पुणे बेंगलोर महामार्गावरनं येऊ शकतो, पण पुढे इस्लामपूरपासून आतला जो मार्ग आहे त्याच्यावरती जी कामं चालू आहेत ते पाहता हा रस्ता मी रेकमेंड करणार नाही. तर मंडळी, असा होता माझा आजचा हा प्रवास, पुणे ते औदुंबर, औदुंबर ते नरसोबाची वाडी. आपल्याला जर माझा हा प्रवास ही माहिती आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया अशाच एका छान प्रवासात. Till then, stay happy, stay connected. Thank you.